नमस्कार, Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट सव्वीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे दिवसभरात तीन टक्के वधारलं आहे आणि ते वजा चार पॉईंट त्र्याहत्तर टक्के अशा स्थितीमध्ये आहे. आणि उजनी धरणाची वाटचाल आता मायनसमधून प्लसकडे होते, कारण दौंडची आवक वाढलेली आहे. एकोणीस हजार तीनशे अठ्ठावीस क्युसेक्स इतकी आवक दौंडजवळून उजनीमध्ये मिसळत आहे. सकाळी हा विसर्ग अठरा हजार पाचशे क्युसेक्स इतका होता. जवळपास एक हजार क्युसेक्सने वा विसर्ग वाढलेला आहे. त्यामुळे उजनी धरण झपाट्याने भरते. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकसष्ट पॉईंट बारा टी एम सीचा आहे आणि आता मृतसाठ्यातून धरण बाहेर येण्याकरता म्हणून फक्त दोन पॉईंट चोपन्न टी एम सी पाण्याची गरज आहे. धरण वजा चार पॉईंट त्र्याहत्तर टक्के अशा स्थितीमध्ये आहे. मुख्य कालव्यात सोडण्याचं पाणी बंद करण्यात आलं आहे. भीमा सीना जोड कालव्यामध्ये एकशे साठ क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान उजनी जलाशयावर सकाळपासून पावसाची सुरुवात आहे. जवळपास सोळा मिलीमीटर पाऊस हा सायंकाळी सहा वाजेपर्यंत नोंदला गेला आहे. याचबरोबर भीमा खोरे, नीरा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये सगळीकडे आज पावसाची हजेरी दिसते. घोड धरणावर पाऊस झालेला आहे. याचबरोबर चासकमान धरणामुळे पावसा पावसाची नोंद आहे. आळंदीमध्ये सुद्धा एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस संध्याकाळीपर्यंत झालेला होता. दरम्यान घाटमाथ्यावरही पावसाला पुन्हा सुरुवात झाली आहे. याचा फायदा पुढच्या काळात उजनीला होणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी, नीरा नदीला जो पूर आलेला आहे, नीरा नदीतील पाणी हे नृसिंह नरसिंहपूर येथून भीमा नदीमध्ये मिसळत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. सायंकाळी सहा वाजता पंढरपूरला भीमा नदी ही जवळपास सत्तर हजार क्युसेक्सनं वाहत असल्याचं दाखवलं जात आहे. सध्या नदीचे पात्र तुडुंब भरलेलं आहे. नीरा आणि भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गुरसाळे येथे जे काही लोक अडकले आहेत त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सुद्धा तिथल्या पूरसदृष्टीचा आढावा घेतलेला आहे. सध्या प्रशासन सोलापूर जिल्ह्यात अलर्ट मोडवर आहे.